नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार आहे बघा 42वा. या पाठमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, सध्या बातम्यांवर चर्चेत असणारे संदेशखाली गाव कोणत्या राज्यातील आहे? तर बघा पर्याय ड पश्चिम बंगाल या राज्यातील आहे बघा हे संदेशखाली गाव. तर हे बघा संदेशखाली जे काही गाव आहे ते सध्या चर्चेत का आहे? तर बघा या संदेशखाली गावामध्ये बघा शहाजहाद्वारे हिंदू स्त्रियांवर लैंगिक शोषण व अत्याचार केल्याप्रकरणी बघा त्या ठिकाणी आंदोलनं व निदर्शने होत आहेत आणि पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लावण्याची मागणी देखील होत आहे. म्हणून हा प्रश्न बघा सध्या महत्त्वाचा आहे आणि तो आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केला आहे. तर बघा हे जे काही संदेशखाली गाव आहे ते पश्चिम बंगालमधील आहे आणि पश्चिम बंगालचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा ममता बॅनर्जी हे त्या राज्याचे बघा सध्याचे मुख्यमंत्री आहेत. आता त्या ठिकाणी बघा राष्ट्रपती राजवट लावण्याची मागणी होत आहे. तर आता आपण थोडीशी राष्ट्रपती राजवटबाबत थोडीशी माहिती पाहूया. तर बघा भारत देशाच्या संविधानामधील कलम 352, कलम 356, 360 नुसार बघा राष्ट्रपती राजवट हे लागू होते. देशातील कोणत्याही राज्यात शासकीय कारभार संविधानानुसार चालणे शक्य नसल्याचा अहवाल संबंधित राज्याच्या राज्यपालांनी राष्ट्रपतींना दिला किंवा तसा अहवाल नसतानाही राष्ट्रपतींची स्वतःची तशी खात्री पटली तर बघा त्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट हे लागू करू शकतात. 356 नुसार बघा कोणतेही राज्य सरकार अल्पमतात आल्यास किंवा कामकाज चालवण्यास असमर्थ ठरल्यास ते बघा बरखास्त करून त्या राज्याचा राज्यकारभार थेट बघा भारत सरकारद्वारे हा चालवला जातो. मित्रांनो, जी काही एक्स्ट्रा माहिती सांगते ती तुम्ही तो नोट डाऊन करायची आहे, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. बघा राष्ट्रपती राजवट ही किमान 6 महिने तर कमाल 3 वर्षापर्यंत असू शकते. किमान 6 महिने तर कमाल 3 वर्षापर्यंतही असू शकते. राष्ट्रपती राजवटीच्या दरम्यान बघा कोणत्याही पक्षाला सत्ता स्थापनेचा दावा करता येतो, किंबहुना त्या पक्षाने बघा बहुमत सिद्ध केले असता आपोआप राष्ट्रपती राजवट हे बघा संपुष्टात येत असते. त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, राष्ट्रपती राजवट लागू झाल्यापासून 2 महिन्यांच्या आत बघा संसदेची मान्यता मिळवणे आवश्यक असते.
हे झालं बघा राष्ट्रपती राजवट केव्हा कधी लावता येते त्याबद्दल. आता बघा महाराष्ट्रामध्ये किती वेळा राष्ट्रपती राजवट लावण्यात आले? तर बघा महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 3 वेळा राष्ट्रपती राजवट हे लावण्यात आले होते. पहिल्यांदा केव्हा लावण्यात आले होते? तर बघा 1980 साली. 1980 साली बघा पहिल्यांदा राष्ट्रपती राजवट हे महाराष्ट्रामध्ये लावण्यात आले होते. त्यावेळी बघा 17 फेब्रुवारी 1980 ते 9 जून 1980 पर्यंत ते लागू होते पहिले राष्ट्रपती राजवट. नंतर दुसरे राष्ट्रपती राजवट बघा 2014 साली लावण्यात आले. त्यावेळी बघा 28 सप्टेंबर 2014 ते 31 ऑक्टोबर 2014 या कालावधीमध्ये बघा दुसरे राष्ट्रपती राजवट हे लावण्यात आले होते. ते किती दिवसांचे होते? तर बघा 32 दिवसांसाठी ते राष्ट्रपती राजवट लावण्यात आले होते. त्यानंतर तिसरे राष्ट्रपती राजवट बघा 2019 साली लावण्यात आले होते महाराष्ट्रामध्ये. सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजवट कोणत्या राज्यामध्ये लावण्यात आले आहे? तर बघा मणिपूर. मणिपूर या राज्यामध्ये बघा सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजवट हे लावण्यात आले आहे. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, भारतीय लष्कराच्या उपप्रमुख पदाचा पदभार कोणी स्वीकारला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब उपेंद्र द्विवेदी. उपेंद्र द्विवेदी यांनी बघा नुकतंच भारतीय लष्कराच्या उपप्रमुख पदाचा पदभार स्वीकारला आहे. तर सध्या भारतीय लष्कराचे प्रमुख कोण आहेत? तर बघा मनोज पांडे. मनोज पांडे हे बघा सध्या भारतीय लष्कराचे प्रमुख आहेत. ते कितवे आहेत? तर बघा 29वे. 28वे कोण होते? तर बघा मनोज मुकुंद नरवणे हे 28वे होते. भारतीय लष्कराची स्थापना केव्हा झाली? तर बघा 15 ऑगस्ट 1947 साली भारतीय लष्कराची स्थापना झाली. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. भारतीय लष्कराचे ब्रीदवाक्य काय आहे? तर बघा सेवा परमो धर्म असे भारतीय लष्कराचे ब्रीदवाक्य आहे. आणि भारतीय लष्कराचे तसेच बघा तिन्ही दलाचे प्रमुख कोण असतात? तर बघा राष्ट्रपती हे तिन्ही दलाचे प्रमुख असतात. आता हे झालं बघा उपप्रमुख भारतीय लष्कराबद्दल. तर आता इतर पर्याय देखील माहिती पाहूया. तर बघा पर्याय अ आहे बघा राहुल रसगोत्रा. तर राहुल रसगोत्रा यांची बघा नुकतंच ITBPचे प्रमुख म्हणून राहुल रसगोत्रा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर बघा पर्याय ड आहे बघा अनिश दयाल सिंह. तर अनिश दयाल सिंह यांची बघा CRPF म्हणजेच केंद्रीय राखीव पोलीस दलापदी महासंचालकपदी बघा अनिश दयाल सिंह यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय क आहे बघा नीना सिंह. तर नीना सिंह यांची बघा केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISFच्या महासंचालकपदी बघा नीना सिंह यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक कोण बनले आहेत? तर बघा रश्मी शुक्ला.
त्यानंतरचा बघा तिसरा प्रश्न आहे, बहुराष्ट्रीय लष्करी सराव शांती प्रयास IV कोणत्या देशात सुरू झाला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क नेपाळ. बहुराष्ट्रीय लष्करी सराव बघा शांती प्रयास IV हा नेपाळ या देशामध्ये सुरू झाला आहे. नेपाळमध्ये कुठे आहे? तर बघा काठमांडू, काठमांडू या ठिकाणी सुरू झाला आहे. नेपाळचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर बघा पुष्पकमल दहल हे सध्याचे पंतप्रधान आहेत. आणि राष्ट्रपती कोण आहेत? रामचंद्र पौडेल हे सध्याचे राष्ट्रपती आहेत. आणि या सरावामध्ये बघा किती देशांचा सहभाग असणार आहे? तर 19 देशांचा सहभाग असणार आहे. चौथा प्रश्न आहे बघा, 2024मध्ये फ्रान्सच्या सर्वोच्च नागरी सन्मानाने कोणास सन्मानित करण्यात आले? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ बघा शशी थरूर. 2024मध्ये फ्रान्सच्या सर्वोच्च नागरी सन्मानाने बघा शशी थरूर यांना सन्मानित करण्यात आले. तर ते पुरस्काराचे नाव काय आहे? तर बघा Chevalier de la Legion d'Honneur, Chevalier de la Legion d'Honneur या पुरस्काराने बघा शशी थरूर यांना नुकतंच सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर बघा 2023 साली नरेंद्र मोदी यांना बघा Grand Cross of the Legion of Honour, Grand Cross of the Legion of Honour या फ्रान्सच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर पर्याय ब आहे बघा श्रीधर सोमनाथ. तर श्रीधर सोमनाथ यांना बघा नुकतंच KPP Nambiar पुरस्कार, KPP Nambiar पुरस्कार आणि सन्मानित बघा श्रीधर सोमनाथ यांना करण्यात आले. त्यानंतर बघा पर्याय ड आहे रतन टाटा. तर रतन टाटा यांना बघा order of Australia 2023, order of Australia 2023 या पुरस्काराने बघा रतन टाटा यांना सन्मानित करण्यात आले होते. आणि आता फ्रान्सचा सर्वोच्च नागरी सन्मान विचारला तर बघा शशी थरूर हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा बघा पाचवा प्रश्न आहे, 50वा खजुराहो नृत्य महोत्सव 2024 कोणत्या राज्यात साजरा करण्यात येणार आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब मध्य प्रदेश. 50वा खजुराहो नृत्य महोत्सव 2024 हा बघा मध्य प्रदेश या राज्यामध्ये साजरा करण्यात येणार आहे. मध्य प्रदेशचे नुकतेच नवे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर बघा मोहन यादव हे नवे मुख्यमंत्री बनले आहेत. आणि नरेंद्र सिंह तोमर यांची बघा विधानसभा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. राज्यपाल कोण आहेत? तर बघा मंगुभाई पटेल. सहावा प्रश्न आहे बघा, 71वी मिस वर्ल्ड 2024 स्पर्धेमध्ये बघा भारताचे प्रतिनिधित्व कोण करणार आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड सिनी शेट्टी. 71व्या बघा मिस वर्ल्ड 2024 स्पर्धेमध्ये बघा भारताचे प्रतिनिधित्व कोण करणार आहे? तर सिनी शेट्टी हे करणार आहे. याचे आयोजन कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर बघा भारतामध्ये याचे आयोजन असणार आहे. किती वर्षांनी होणार आहे? तर बघा 28 वर्षांनी. 28 वर्षानंतर बघा भारतामध्ये मिस वर्ल्ड 2024 ही स्पर्धा बघा पार पडणार आहे.
आवृत्ती कितवी असणार आहे? 71वी. ही सिनी शेट्टी बघा 2022मध्ये Femina Miss India म्हणून जो काही किताब आहे तो सिनी शेट्टी यांनी जिंकला होता 2022चा. त्यानंतर बघा भारताची पहिली मिस वर्ल्ड कोण होती? तर बघा रीता फारिया. रीता फारिया ही बघा भारताची पहिली मिस वर्ल्ड होती. ती कोणत्या वर्षी होती? तर 1966 साली बघा भारताची पहिली मिस वर्ल्ड ही रीता फारिया बनली होती. त्यानंतर दुसरी मिस वर्ल्ड कोण आहे? तर बघा ऐश्वर्या राय 1994 साली. तिसरी आहे बघा 1997 साली डायना हेडन. चौथी आहे बघा 1999 साली युक्ता मुखी. त्यानंतर पाचवी आहे 2000 साली प्रियंका चोपडा. त्यानंतर सहावी आहे बघा मानुषा छिल्लर 2017 साली. आतापर्यंत बघा 6 जणांनी मिस वर्ल्ड हा जो काही किताब आहे बघा तो आतापर्यंत भारतातील 6 जणांनी जिंकला आहे. त्याचबरोबर बघा पहिली मिस युनिव्हर्स कोण बनली होती? तर बघा सुष्मिता सेन. 1994 साली पहिली मिस युनिव्हर्स ही बघा सुष्मिता सेन बनली होती. आणि मिस वर्ल्ड कोण बनली होती? तर रीता फारिया. सातवा प्रश्न आहे बघा, कल्कीधाम मंदिराचे भूमिपूजन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क नरेंद्र मोदी. कल्कीधाम मंदिराचे भूमिपूजन बघा नुकतंच नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर बघा संभल जिल्ह्यामध्ये याचे भूमिपूजन नुकतंच बघा करण्यात आले आहे. उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा योगी आदित्यनाथ हे सध्या त्यांचे मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल कोण आहेत? तर आनंदीबेन पटेल. त्यानंतर बघा आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रसिद्ध गोल्डमॅन पंढरीशेठ फडके यांचं निधन झाले, त्यांचा संबंध खालीलपैकी कशाशी होता? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड बैलगाडा शर्यत. बैलगाडा शर्यतीशी बघा पंढरीशेठ फडके यांचा संबंध होता. त्यानंतरचा बघा नववा प्रश्न आहे, IPLमधील सर्वात महान कर्णधार म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ब महेंद्रसिंग धोनी. महेंद्रसिंग धोनी यांची बघा IPLमधील सर्वात महान कर्णधार म्हणून नुकतंच निवड झाली आहे. त्यानंतरचा दहावा प्रश्न आहे, कोणत्या पोलीस ठाण्याची बालस्नेही पोलीस ठाणे म्हणून निवड झाली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क आझादनगर. आझादनगर पोलीस ठाण्याची बघा बालस्नेही पोलीस ठाणे म्हणून निवड झाली आहे. हे जे काही आझादनगर पोलीस स्टेशन आहे ते कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर बघा धुळे. धुळे या जिल्ह्यातील हे पोलीस स्टेशन आहे.
11वा प्रश्न आहे बघा, कर्नाटक राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ NV Anjaria. NV Anjaria यांची बघा कर्नाटकच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नुकतंच नियुक्ती झाली आहे. पर्याय ब आहे बघा देवेंद्र कुमार उपाध्याय, तर हे बघा महाराष्ट्राचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत. त्यानंतर बघा पर्याय क आहे MM श्रीवास्तव, तर MM श्रीवास्तव यांची बघा राजस्थानच्या मुख्य उच्च न्यायालयापदी बघा मुख्य न्यायाधीशपदी MM श्रीवास्तव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय ड आहे बघा रितू बहारी, तर रितू बहारी यांची बघा उत्तराखंड राज्याच्या मुख्य न्यायाधीशपदी रितू बहारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतरचा 12वा प्रश्न आहे, यंदाचा किशोरी आमोणकर संगीतकार पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड पंडित नाना मुळे. पंडित नाना मुळे यांना बघा यंदाचा किशोरी आमोणकर संगीतकार पुरस्कार बघा जाहीर झाला आहे. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर बघा 2023साठी बघा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर रवींद्र शोभने यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर पर्याय अ आहे बघा ईशा अंबानी, तर ईशा अंबानी यांना बघा Lokmat Maharashtrian of the year हा जो काही पुरस्कार आहे तो ईशा अंबानी यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर पर्याय क आहे बघा सायरस पुनावाला, तर सायरस पुनावाला यांना बघा डॉक्टर मोहन धारिया राष्ट्र निर्माण पुरस्कार 2024 हा बघा सायरस पुनावाला यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतरचा बघा 13वा प्रश्न आहे, 20 जानेवारी रोजी कोणत्या राज्याचा स्थापना दिन हा साजरा करण्यात आला? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ मिझोरम. 20 जानेवारी हा जो काही दिवस आहे बघा तो मिझोरम राज्याचा स्थापना दिन म्हणून साजरा करण्यात आला. मिझोरमचे नवे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर बघा लाल दुहोमा हे मिझोरम राज्याचे नवे मुख्यमंत्री बनले आहेत. 14वा प्रश्न आहे बघा, जागतिक सांघिक टेबल टेनिस स्पर्धा 2024 कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब दक्षिण कोरिया. जागतिक सांघिक टेबल टेनिस स्पर्धा 2024 ही बघा दक्षिण कोरिया या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. 15वा प्रश्न आहे बघा, भारतातील हरित ऊर्जा निर्मिती क्षमता किती मेगावॅटवर पोहोचली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ 1,35,000 मेगावॅटवर बघा पोहोचली आहे. भारतातील हरित ऊर्जा निर्मिती क्षमता ही बघा 1,35,000 मेगावॅटवर पोहोचली आहे. आणि भारताचे बघा 2027 पर्यंत 2027पर्यंत 1.75 लाख म्हणजेच 1,75,000 एवढी मेगावॅट क्षमतेचे हरित ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे लक्ष्य बघा भारत सरकारने ठेवले आहे. किती मेगावॅट? तर 1.75 लाख मेगावॅट इतकी हरित ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे लक्ष्य बघा भारत सरकारने ठेवले आहे. त्यानंतरचा बघा 16वा प्रश्न आहे, भारतातील प्रमुख उद्योग समूह टाटा समूहाचे भाग भांडवल कोणत्या देशाच्या GDPच्या पुढे गेले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क, पाकिस्तान. भारतातील प्रमुख उद्योग समूह टाटा समूहाचे बघा भाग भांडवल हे पाकिस्तान देशाच्या GDPच्या पुढे गेले आहे. त्यांचे जे काही भाग भांडवल आहे ते किती कोटींवर पोहोचले आहे? तर बघा 30 लाख, 30 लाख कोटींवर बघा टाटा समूहाचे भागभांडवल हे पोहोचले आहे. जगामध्ये बघा सर्वाधिक भागभांडवल कोणत्या कंपनीचे आहे? तर बघा मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे आहे. ते किती आहे? तर बघा 249 लाख कोटी, 249 लाख कोटी इतके बघा मायक्रोसॉफ्ट कंपनीचे भागभांडवल आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.